लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलकळस येथील शेतकरी रानडुकरांनी त्रस्त, पिकांमध्ये रानडुकरे हैदोस घालत पिकांचे करीत आहेत नुकसान. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यात शेतकऱ्यांनी शिवारामध्ये मोठ्या प्रमाणावर ज्वारीची पेरणी करण्यात आलेली आहे. परंतु उभ्या पिकामध्ये रानडुकरे हैदोस घालत मोठ्या प्रमाणावर पिकांचं नुकसान करत असून रानडुकरांच्या उपद्रवाने शेतकरी पुरते हैराण झालेत. फुलकळस व परिसरातील अनेक शेतकऱ्यांकडे गाय, म्हैस, बैल यांना खाण्यासाठी कडबा उपलब्ध होईल या आशेने शेतकऱ्यांनी ज्वारीची पेरणी मोठ्या प्रमाणावर केली आहे. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणावर ज्वारीची पेरणी केली जाते. कापूस, ऊस आदी पिकांच्या तुलनेत ज्वारीची पेरणी अधिक आहे. यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणावर लपण असल्यामुळे डुकरांची संख्या जास्त आहे. ही रानडुकरे ज्वारीच्या शेतीमध्ये शिरून ज्वारी पिकाचं नुकसान करीत आहेत. ज्वारी खाण्याबरोबरच ज्वारीत दडून बसलेली रानडुकरे खत, पाणी देणाऱ्या शेतकऱ्यांवरही हल्ला करू शकतात. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे. वन विभागाने या रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. फुलकळस शिवारातील ज्वारी पिकाचे रानडुकरांच्या उपद्रवामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. या बाबीची स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासनाने दखल घेऊन बंदोबस्त करावा अशी ज्वारी उत्पादक शेतकरी माणिक गणपतराव नावकीकर, देवानंद गणपतराव नावकीकर आदींसह विविध शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पूर्णा परभणी प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर.